नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज गुरुवार वीस मार्च दोन हजार पंचवीस. सध्या महाराष्ट्रात तुरीला काय मिळत आहे बाजारभाव पहा मित्रांनो, लगेच आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून. पहिली बाजार समिती आहे पालम, आवक आलेली आहे पस्तीस क्विंटलची. कमीत कमी तुरीला दर मिळाला सात हजार शंभर रुपये, सर्वसाधारण दर आणि जास्तीचा दरसुद्धा सात हजार शंभर रुपये. पुढील बाजार समिती आहे जळकोट, आवक आलेली आहे एकशे एकसष्ट क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला सात हजार एकशे एकवीस, सर्वसाधारण दर मिळाला सात हजार दोनशे एक्केचाळीस रुपये, तर जास्तीचा दर मिळाला सात हजार तीनशे पंचावन्न रुपये. पुढील बाजार समिती आहे कर्जत अहमदनगर, आवक आलेली आहे दोनशे अठ्ठ्याऐंशी क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला सहा हजार आठशे रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार नऊशे रुपयाचा, तर जास्तीचा दर मिळाला सात हजार रुपये. पुढील बाजार समिती आहे लासलगाव निफाड, आवक आलेली आहे क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला सहा हजार दोनशे एक रुपये, सर्वसाधारण दर आणि जास्तीचा दरसुद्धा सहा हजार दोनशे एक रुपये. पुढील बाजार समिती नांदेड, आवक आलेली आहे नांदेडला बावीस क्विंटलची. कमीत कमी तुरीला दर मिळाला सहा हजार चारशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला सहा हजार सहाशे रुपये, तर जास्तीचा दर मिळाला सहा हजार सातशे पन्नास रुपये. पुढील बाजार समिती चंद्रपूर, आवक आलेली एकशे एकसष्ट क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला सहा हजार रुपये, सर्वसाधारण दर मिळाला सहा हजार पाचशे रुपये, तर जास्तीचा दर मिळाला सहा हजार नऊशे रुपये. पुढील बाजार समिती पैठण, आवक आलेली आहे तीस क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला सहा हजार सातशे एकतीस रुपये, सर्वसाधारण दर मिळाला सहा हजार सातशे एक्क्याण्णव रुपये, तर जास्तीचा दर मिळाला सहा हजार आठशे एकवीस रुपये. पुढील बाजार समिती भोकर, आवक आलेली आहे वीस क्विंटलची. कमीत कमी तुरीला दर मिळाला सहा हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला सहा हजार सहाशे पंच्याहत्तर रुपये, तर जास्तीचा दर मिळाला सहा हजार आठशे एक्कावन्न रुपये. पुढील बाजार समिती रिसोड, आवक आलेली आहे सातशे शहाण्णव क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला सहा हजार सातशे पन्नास रुपये, सर्वसाधारण दर मिळाला सहा हजार नऊशे रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळाला सात हजार दोनशे ऐंशी रुपये. तर शेतकरी मित्रांनो, असेच दररोजचे बाजारभाव पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.